आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्जित अनंत जोशी आहे. मी इयत्ता 7वीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव बालविद्या मंदिर हायस्कूल, नानलपेठ, परभणी आहे. माझा तालुका जिल्हा परभणी आहे. मी आज तुम्हाला माझा आवडता वैज्ञानिक या विषयावर भाषण सांगणार आहे. वैज्ञानिक म्हणजे विज्ञानाच्या साहाय्याने नवीन नवीन शोध लावणारा व मानवजातीच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणारा व्यक्ती म्हणजे वैज्ञानिक. जगात अनेक महान वैज्ञानिक होऊन गेलेले आहेत. त्यामधील माझा आवडता वैज्ञानिक म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. Doctor APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जैनुलाब्दीन असे होते. ते लहानपणी खूप हुशार, जिज्ञासू व कष्टाळू होते. त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले. भारताच्या संरक्षण संशोधन संस्थेत ते DRDO आणि भारताचे अवकाश संशोधन संस्थेत इस्रोत त्यांनी काम केले. भारताचा पहिला उपग्रह प्रक्षेपण रॉकेट SLV तयार करण्यामध्ये त्यांनी मोठा वाटा उचलला. अग्नी व पृथ्वीसारख्या क्षेपणास्त्रांच्या यशस्वी प्रक्षेपणामागे त्यांचा मोलाचा हातभार होता. त्यामुळे त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. विज्ञानातील त्यांच्या योगदानाबरोबरच ते एक उत्तम लेखक, विचारवंत आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. सन 2002मध्ये ते भारताचे राष्ट्रपती झाले. ते नेहमी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असत आणि विद्यार्थ्यांना स्वप्ने बघायला प्रोत्साहित करत.
डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवन हे प्रामाणिकपणा, मेहनत आणि देशप्रेम यांचे उत्तम उदाहरण आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे 27 जुलै 2015 रोजी निधन झाले. जरी ते आपल्यामध्ये नसतील तरी पण तरुणांना ते प्रेरणा देत आहेत. त्यांचे प्रसिद्ध वाक्य हे आहे, स्वप्ने ती नाहीत जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाही, स्वप्ने ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे जीवन आपल्याला हे शिकवते की प्रामाणिकपणा, मेहनत आणि मोठे धैर्य <clears throat> हे यशाचे खरे सूत्र आहे. डॉक्टर कलाम हे आपल्यामध्ये जरी नसतील तरी आपल्याला प्रेरणा देण्यासाठी त्यांनी खूप सारी पुस्तके लिहिली आहेत. त्यामुळेच ते माझे आवडते वैज्ञानिक होऊन गेलेले आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.